लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी सातव्या हप्त्याचं वितरण याबद्दल बऱ्याचशा माता भगिनींना आता उत्सुकता लागलेली आहे आणि काही काहींना तर वाटत असेल किती दिवस वाट पाहायची. मी पूर्वी पण सांगितलेलं तुम्हाला की तुम्हाला सव्वीस तारखेच्या आत वितरण सुरू होईल. आज वितरण सुरू झालेलं नाही, मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगलेलो आहे. पण हे वितरण सुरू झालं नाही म्हणजे एक्झॅक्टली कधी होणार का होणार की नाही याबद्दल पण तुमच्या मनातली शंका क्लिअर करतोय. पहिलं तर लक्षात ठेवा की आज तेवीस जानेवारी आहे, सर्वांना माहीत आहे. तेवीस जानेवारी तेवीस तारीख आजचा दिवस तर जवळपास गेला. चोवीस पंचवीस म्हणजे फक्त दोनच दिवस आहेत जे मधले. त्यामुळे मी म्हणतोय फक्त इथून पुढे आत्ताच्या घडीपासून तुम्हाला मॅक्झिमम अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात होणार आहेत. त्यामुळे कोणी काही काळजी करू नका. आता तुमच्या मनात प्रश्न असा असू शकतो की मी कालच तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आट कालच त्यांनी सांगितलं की आज किंवा परवा म्हणजे आज किंवा उद्या, ते काल म्हणले होते म्हणजे आज व्हायला पाहिजे होतं नाही तर उद्या. पण आज झालं का वितरण सुरू? नाही झालेलं. कोणत्याही जिल्ह्यामध्ये नाही सुरू झालेलं. कोणी जर सांगितलं असेल तर अजिबात त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. वितरण सुरू झालेलं नाही, मी जे आहे ते स्पष्ट सांगवलं आहे. आता राहिला मुद्दा की मग उद्याचा दिवस, उद्या जास्तीत जास्त प्रोबेबिलिटी आहे, उद्या जास्तीत जास्त जास्तीत जास्त शक्यता आहे उद्या सुरू होईल. नाहीतर तुम्हाला माहीतच आहे सव्वीस तारीख तर सांगितलेलीच आहे आणि मी जसं सांगितलं तुम्हाला बहात्तर तासाच्या आत होईल. बहात्तर म्हणजे कालचं आणि आजचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आत्तापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या खात्यावर जे आहे पैसे यायला सुरुवात होतील. चोवीस चोवीस तासाचे जर दोन दिवस पकडले, चोवीस आणि पंचवीस आणि ऑब्व्हियसली सव्वीसच्या आतच वितरण होणार आहे. त्यामुळे कुणालाही काही ज्या शंका मनामध्ये आणायची कारण नाही. एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय, तुम्हाला असं वाटत असेल की वितरण का बरं आता आज चालू झालं नाही किंवा उद्या लगेचच, म्हणजे आमच्या मनासारखं कालच का नाही झालं चालू, आजच का नाही झालं, किंवा एखादा दिवस आणखी पुढे गेला तर का नाही व्हायला, त्याचं कारण सांगतोय. ज्या ज्या माता भगिनींनी फॉर्म वापस घेतलेले आहेत, रिपीट करतोय, ज्या ज्या माता भगिनींनी फॉर्म वापस घेतलेले आहेत त्यांनी लाभ मागे घेतलेला आहे, त्यांनी लाभ जो आहे यापासून नको आहे आम्हाला लाभ अशा प्रकारचे अर्ज केले आहेत, तर त्या माता भगिनींचा डेटा परत अपडेट जो आहे केल्या जात आहे. हे तुम्हाला मी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आणि सर्वात अगोदर त्याचं कारण सांगित आहे. आणि तुम्ही असं म्हणाले मग ते तर साडेचार हजारच आहे, साडेचार हजार करण्यासाठी थोडा ना एवढा वेळ लागतो, तर तो साडेचार हजार जरी असला तर वेगवेगळ्या जिल्ह्यामधला आहे, त्याला अपडेट करावं लागतं, त्यामुळे संपूर्ण डेटा सफल होतो, हेही लक्षात ठेवा. आणि तेच कारण आहे की वितरण एक एक दिवस जे आहे पुढे गेलेलं आहे, पण मात्र काळजी करायची नाही, लवकरच वितरण सुरू होणार आहे. आणि लवकर म्हणल्यापेक्षा मी तर म्हणेन उद्या किंवा परवा, हे मॅक्झिमम माझ्या मते तर उद्याच व्हायला पाहिजे बघा वितरण सुरू. आता बघा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, तर मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे, आपला ट्रिगर आपला चालू झालेला आहे बघा, अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. अच्छा, एक खूप महत्त्वाची गोष्ट आता तुम्हाला सांगतो आहे, अजितदादा पवार जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, तर यांनी स्वतः एक महत्त्वाची आणि सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. आणि त्यांनी अशी घोषणा केलेली आहे की अपात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचे पैसे वापस घेतले जाणार का, अशा प्रकारचा त्यांना प्रश्न विचारला होता. तर त्यांनी सांगितलेलं आहे की पैसे वापस घेण्याच्या बाबतीत जे आहे सरकारचा कोणताही ज्या या संबंधित निर्णय झालेला नाही. पण एक लक्षात ठेवा, मी काल पण सांगितलं होतं, आज बी सांगतो, नव्याण्णव टक्के ज्या लाडक्या बहिणींना यापूर्वी अपात्र लाडक्या बहिणींना बरं का, खास करून पात्र ला लाडक्या बहिणींचा तर काही मुद्दाच येत नाही, अपात्र लाडक्या बहिणींना जे पैसे मिळाले आहेत तर त्यांचे पैसे सरकार वापस घेईन यावर शक्यता खूप कमी आहे, घेतल्या जाणार नाहीत. पण मात्र अपात्र लाडक्या बहिणींना पैसे चालूच राहणार नाही हेही लक्षात ठेवा. त्यांचे फॉर्म जे आहे गहाळ केले जातील. इव्हन अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी हे पण सांगितलेलं की इथून पुढे आधार जे आहे त्याचं चांगल्या पद्धतीने म्हणजे कठोर पद्धतीने त्याचे जी काही पडताळणी जी आहे म्हणजे क्रॉस व्हेरिफिकेशनची जी पद्धत आहे तर ती देखील होणार आहे. त्यामुळे अपात्र तर लक्षात ठेवा, त्यांना जो दिलेला लाभ आहे तो वापस घेणार नाही सरकार. पण याच्यामध्ये पण अपात्रामध्ये दोन गट पडतात, एक ज्यांना सरकारी नोकरी लागली आहे बरोबर, <clears throat> किंवा ज्या स्वइच्छेने जे आहेत स्वतःचा लाभ वापस देऊ शकतात, देणार आहेत, अशा माता भगिनींचे घेतल्या जातील हे लक्षात ठेवा. पण मात्र काही ज्या आहेत त्या लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्या या कंडिशनमध्ये बसत नव्हत्या, पण तरी त्यांनी भरला, त्यांना वाटलं नाही नाही आमचं थोडं तर उत्पन्न वाढत आहे, थोडेसेच आमचे आमचे जे काही क्रायटेरिया आम्ही त्याला फॉलो करीत नाहीत, तर अशा कदाचित लाडक्या बहिणींना जो आहे दिलेला लाभ वापस घेतला जाणार नाही. कारण की बघा ना, खूप मोठी अमाऊंट आहे, तेवढी अमाऊंट वापस घेणं हे सोपं नाही, हेही तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो आहे. पण एक लक्षात ठेवा, नव्याण्णव टक्के पैसे वापस घेतले जाणार नाहीत. पण सरकारी नोकरीला असताना चुकीच्याच पद्धतीने एखाद्या पुरुष ज्या व्यक्तीने घेतले असतील तर मग मात्र लक्षात ठेवा वापस होतील बरं का पैसे, मग ते ते वसूल केले जातील. अच्छा, याच्यावर अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांची काय प्रतिक्रिया आलेली आहे आपण एकदा ते ऐकूयात, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पैसे घेणार की नाही वापस यावर थोडीशी त्यांनी क्लॅरिटी दिलेली आहे. बघा,
आणि आम्ही मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता, त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं, ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही, कारण वेळ कमी होता. आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखरीच ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलं उचलतो. रिकव्हरीचा अजिबात विचार नाही.
ऐकलं तुम्ही, रिकव्हरी म्हणजे पैसे वापस घ्यायचा अजिबात जो आहे त्यांचा विचार नाही. पण याच्यातला अंतर्हित अर्थ असा पण होऊ शकतो, त्यांनी असं नाही म्हणलं की घेणारच नाही, अजिबात अर्थच नाही, म्हणजे घेणार नाही असं नाही म्हणलेलं. बघा, प्रश्न नाही, हे बघा
मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलं उचलतो.
ऐका,
रिकव्हरीचा अजिबात विचार नाही.
रिकव्हरीचा अजिबात विचार नाही, त्यांनी घेणार नाही असं नाही म्हणलेलं. पण याच्यामधनं एक मात्र क्लिअर होत आहे, ते म्हणजे नव्याण्णव टक्के लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत नव्याण्णव टक्के हे अपात्र लाडक्या बहिणींचे पण घेतल्या जाणार नाहीत. त्यामुळे ज्या ज्या माता भगिनींना काळजी वाटू लागली, कारण त्यांनी चांगल्या कारणासाठी जर खर्च केले असतील तर मला नाही वाटत येणाऱ्या टायमामध्ये ते पैसे वापस घेतले जाऊ शकतात. दुसरं बघा, ही खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे. काही काही अशा बांगलादेशी ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनी पण लाडक्या बहीण या योजनेचा जो आहे फायदा घेतलेला आहे. ही न्यूज पण आता जिकडे तिकडे व्हायरल झालेली आहे. तर त्यामुळे सर्व न्यूज माध्यमांमध्ये त्यांची न्यूज जी आहे व्हायरल झालेली आहे की बांगलादेशी जे काही लाडक्या ज्या तिथल्या ज्या काही स्त्रिया आहेत तर त्यांनी देखील चुकीच्या पद्धतीने भारतीय जे आहे कागदपत्रे बनवून जे आहे हे झाल्या, आपल्या लाभार्थी झाल्या आणि त्यांनी त्याचा फायदा घेतला, अशा प्रकारची पण अपडेट येत आहे पुढे. पुढे बघा, सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण होऊ शकतं का? तर उत्तर आहे हो, होणार आहे सरसकट. असं नाही होणार की काही जिल्ह्यामध्ये होईल आणि काही काहीमध्ये नाही होणार. अच्छा, हा प्रश्न मला काल खूप लोकांनी विचारला, पी एम किसान योजनेनुसार जे त्या योजनेचा जर आम्ही फायदा घेत असेल तर याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार आहे का? तर उत्तर तुर्तास तरी नाही असं आहे. पण येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला एप्रिलच्या नंतर किंवा सरकार ज्यावेळेस या योजनेला आणखी म्हणजे एक दोन हप्त्याच्या नंतर असा एक प्रकार येऊ शकतो पुढे तुमच्या, तो म्हणजे काय की तुम्हाला फक्त जर का पी एम किसानचे पैसे येत असतील तर तुम्हाला पाचशे रुपयाचे जे आहे दिले जातील. म्हणजे जे हजार रुपये पंधराशे मिळतात ना, तर त्याऐवजी हजार रुपये जे आहेत ते काटले जातील. त्याचं कारण सांगू, पी एम किसानचे सहा हजार रुपये मिळतात वर्षाला आणि नमो शेतकरीचे पण सहा हजार, सहा हजार आणि सहा हजार किती झाले बारा हजार, बारा हजार म्हणल्यावर प्रति महिना किती झाला तर एक हजार रुपये. मग एक हजार रुपये ऑलरेडी भेटत आहेत, तर मग काय करणार सरकार, पाचशे रुपयाचे देऊ शकता. आणि याच्यामध्ये शक्यता खूप आहे बरं का, पण तुर्तास तरी मला नाही वाटत सातव्या हप्त्यामध्ये आठव्या हप्त्यामध्ये तुर्तास तरी तुम्हाला काही अडचण येईल. राहिला मुद्दा, अगोदर जर तुम्हाला असे पैसे मिळाले असतील, तुम्ही असं म्हणाल की सर मला पी एम किसानचे लाभार्थी असताना पण लाडकी बहिणीचे दिलेले आहेत, मग ते वापस घेतले जाते का? नाही. पण इथून पुढे तुम्हाला मात्र पाचशे रुपये येण्याची शक्यता आहे. पण सातव्या हप्त्याबद्दल अजिबात नाही. सातवा हप्ता हा सरसकट तुम्हाला पंधराशे रुपये याप्रमाणे येणार आहे. काही अडचण असेल तर नक्की विचारा. परत जाता जाता सांगतो आहे, जर कुणाला काही वाटत असेल की हप्ता कधी वितरण सुरू होईल तर अजिबात घाई गडबड करू नका. हप्ता हा वितरित सुरू होणार आहे. काय असतं आपल्याला वाटतं की आजच व्हायला पाहिजे, आपल्या मनानुसार नाही चालणार, कारण की ज्या लाभार्थ्यांनी पैसे वाप लाभ जो आहे देऊ केलेला आहे किंवा त्यांना लाभ नको आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी म्हणजे त्या घाबरून गेल्या आणि त्यांनी किंवा काही काही ला, ला, लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांनी त्यांच्या प्रामाणिकतेला आपण दाद दिली पाहिजे. खरं तर त्यांना आपण हे केलं पाहिजे, म्हणजे त्यांची स्तुती केली पाहिजे की त्यांनी आपण होऊन जो लाभ दिला की नाही आम्ही या लाडक्या बहिणी योजनेचे लाभार्थी नाहीत, आम्हाला लाभ नको आहे. तर अशा लाडक्या बहिणींचा जो डेटा आहे परत अपडेट केला जात आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला वेळ लागत आहे. परंतु शनिवार आहे, रविवार आहे, यामुळे लक्षात ठेवा, शनिवार असो किंवा रविवार असो डी बी टी करायला ऑनलाईन पद्धतीने केल्या जाते, त्यामुळे कुठल्याही प्रकारची बँक चालूच असावी. इव्हन हे बी सांगतो, रविवारच्या पण वेळेस मागच्या वेळेसचे वितरण भेटलेले होते, रविवारी पण वितरण झालेले होते, त्यामुळे या प्रकारच्या गोष्टीला आता तुर्तास तरी लक्षात ठेवायचं, कोणी मनामध्ये आणायचं नाही की सुट्टी असतील, हे असतं ते असतं, त्या गोष्टीला काहीही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, सातवा हप्ता या हप्त्याचं वितरण उद्या किंवा परवा दाट होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये पण उद्याच जास्तीत जास्त शक्यता आहे. तुर्तास काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा. परत जाता जाता सांगतोय, कोणीही काळजी करू नका आणि काहीही तुमच्या मनामध्ये सातव्या हप्त्याबद्दल जर का प्रश्न असेल, शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा. धन्यवाद.